नमस्कार मित्रांनो, तर आज नाना गेल्यात बाहेर आणि आईने मला व्हिडिओ बनवायला सांगितलाय, म्हणून मी व्हिडिओ बनवते आणि आई जेवण करते.
काय नाही, जेवण करा या, जेवण चाललंय आमचं. आज काय दीदीकडे व्हिडिओ बनवायचं काम चाललंय होय.
हम्म. हम्म.
इथं बसली छकू, पिल्या बसलाय जेवण करायला.
हम्म.
नाना गेल्यात बाहेर. कुठे गेल्यात या?
नाना बाहेर गेलेत, कुठे गेलेत काय माहिती.
आता बाहेर जायचा टाइम आहे का जेवायचं? ही आलू म्हणलं किती वेळ लावलाय?
बघ की तर.
हम्म? पुन्हा नानाच कुठं गेला म्हणून.
हम्म.
हम्म? होय,
आ?
तुला जेवायचं?
मी परत जेवते, मला भूक नाही आता.
नाना आल्या जेवणार आहे का?
हा,
बर,
नाना सोबत जेवणार आहे.
म्हणजे नानाला पण जेव वाटन, एकट्या माणसाला जेव वाटत नाही ना.
हम्म.
हम्म? बघ बाहेर नाना फिना कुठं दिसतात का, जा. हम्म?
बरं, बघ बघते.
ए पूर्ण
हो छान.
दीदी,
काय झालंय तुम्हाला?
हो पडलं पडलं तो बघ बघ खिशातलं माग पाकिट पडलं माग.
माझी चको, माझी चको. लाईट हाय इथं, तुम्ही कुशालच बॅटरी ही लावून जेवण करताय. लाईट आहे घरात, दिसत नाही का तुम्हाला?
अहो लाईट जाते तुम्हाला माहिती आहे का?
हा,
लाईट जाते म्हणून लावून ठेवली आहे.
माझे चकू कुठे आहे? अयो माझ बाप कुठे म्हटले रे?
हा छान बसलंय.
भाकर काटो.
होय, कुठे गेलता?
रात्री ताप आलता.
हा मग आलता की आता नेवला ना.
तुला पटत का?
तुम्हाला काय झालंय? मला पटतंय. तुम्हाला काय झालंय?
मला काय नाही झालं. मला विषय मला तुला सांगतो,
इकडं कुठं? अरे खाली
मला तुझ्यापाशी बसायचंय.
नका, माझ्यापाशी तिकडे जावा.
नाही, मला तुझ्यापाशी तुझ्यापाशी बसायचंय मला.
उठा इथनं, उठा. मला नाही तुमच्यापाशी बसायचं, नाही बसायचं.
का माझ्यापाशी बसायचं नाही म्हणते दिदे? ए पोरे, जरा ए पोरे,
अ,
तू इकडे या, इकडे इकडे जरा, इकडे इकडे माझ्याकडे.
हा काय?
तुला जेवायला बोलावलं नाही का आईने?
हा बोलवलेलं की.
बोलवलं होतं की.
तू का राहिली जेवायची?
तुमच्या संग जेवणार होती मी.
कोणासोबत?
तुमच्या संग.
माझ्यासोबत?
हा.
हा नाना किती पराक्रमी झाल्या त्या आज बघ की.
खरंच खरंच माझ्या माझ्या चिमणीला किती माया आहे माझी, बघितली का?
हा हा
ए तुला आहे का? तुला आहे का माया? आहे का? हा
माया आहे का? फोन कोणी केलं? उचलायचा कोणी?
हाय का सुजित? त्यामुळे तरी म्हणलं का फोन उचलला नाही माणूस.
उचलायला काय उचललं, उचललं की मी उचललं.
उचलला कुठं? गाडी उचलून ठेवता काय?
तिकडं उचललं मी सगळं उचललं.
काय
ते शेजारचं गावात ते उचललं.
होय? मग कशामुळे ही नाटकं काय झाले आज?
काय व्हायचंय मला?
काय होत? हा हा
मला काय व्हायचंय? मला काय नाही होत.
त्याच्याऐवजी येताना दोन चार,
मला काय होत नाही, विषय संपला. मला काहीच होत नाही.
अहो पण ही असली हालत करूस तर दोन चार बिस्किट पुढं घेऊन यायचं ना, ती खाल्ली असते ना पोरांनी.
हा.
आ
दीदीचा माझ्या हातावर किती कोरा पान आहे.
होय होय म्हणा.
तुझा जाऊ, तुझा जाऊ, तुझा जाऊ.
नग माझा.
नको मला काय. तू तू का तू खा गो, तू खा, तू खा, खा.
होय आज लयच माया यायला लागली आहे.
आई आई
हा
आओ त्या पोरीला बघ, पोरीला बघ
मला
कोणतं देऊ?
काय खायला त्या पोरी.
चमचा आणून देते त्यांना.
दिदे
काय
काय केलं आईने जेवाय?
वांग.
माझ्या आधी खात बसली इथं. होय ग दिदे?
हा सकाळ धरणं उपाशी ती नाही दिसलं माझ्या आधी खात बसली. हा
होय होय दिदे, माझ्या आधी खात बसली इथं.
काय
ग्लास नाही घेतला.
हा
हो त्या टीव्ही पाशी चल.
<laughs> ए कोमल,
म्हणताय का तिला सकाळ धरणं उपास आहे, भाकर खाल्ली नाही, जेवत असल, कुठलं तेव्हा ध्यानात येतंय?
अयो
माझ्या आधीच जेवाय बसली.
आज कुणवार आहे आज?
कोणवार आहे?
विचार नानाला.
आज आज कुणवार आहे? आज वार आहे, आज वार आहे बरोबर का?
कोणता वार आहे?
आज थांब मी कॅलेंडर बघून सांगतो.
बर बर बघा.
कोमल,
हाय ना बोला.
ए कोमल,
आई
ए बाई नानाला ताटान जेवाय परत
दुधू कोण पेलं नाही ग? होय दुधू
इतकं का थोडं?
माझ्या मेवला दिलं का दुधू?
तेवढं खा की आधी नको इथं तुझ्यापाशी.
मन्याला दिलं का? बोक्याला माझ्या?
ती गेल्या बाहेर.
ए कोमल
आव
जेवायला दे काहीतरी, काहीतरी बोल मला. माझ्यासोबत का बोला नाही तू?
बोलते की आता, तर माझ्या जवळ येऊन बसलाय नको म्हणलं तरी.
तो गो माझ सोनं बी आलं इथं. माझं पिलू बघ. ए सगळी येतात माझ्या पशी बघ, सगळी.
मग मी कुठं गेली काय बाहेर?
हा सगळी येते ती माझ्या पशी. बघितलं का पिलू बी आलाय माझा? बघितलं का पिलू? पप्पी गेला बाबू, पप्पी गेला, पप्पी घे की.
नाही घ्यायची त्याला.
आईला सगळा मोठा अवघडच आहे गड्या. आज पप्पीच घ्या नाही माझी.
त्याला बी कळतंय पप्पी नाही घ्यायची अजून, द्यायची बी नाही.
तुझ्यासाठी तुझ्या संग.
कुठं तुझ्या संग?
तिथं टीव्हीत लागलं होतं काहीतरी ग.
मी म्हणलं इकडं माझ्या संगच म्हणताय.
तुझ्यासाठी तुझ्या संग.
हा पिल्ल्याला सांगा ना.
बरं जेवायचंय का नाही तुम्हाला?
जेवाय काय आहे मला सांग.
थांबा आता एक बोकाड कापू.
बोकाड बारकी पिल्ल आहेत माझी, नकोय बोकडाला आत्ताच कापायला.
दुसरं आणू घे.
बोकाड नाही कापायचं, गबस.
काय नाटकी लावल्या ते. काय मज्जा येते का?
कशाची मज्जा कोमल?
हा,
सर पिले माग सर सर ना सर तो तिच्या कोणी काय खायला घेतलं
माणसाचं इथं जेवायचा टाइम आणि असला धिंगाणा घालायचा.
तिथं बस मग खाली नीट बस बाबा, अगं बस बस इथं खाली. आता आलेलं दीड तास झाला, आता तर मला जेवाय वाटची येईन का नाही, मला उपाशी ठेवायचंय आज.
दारू प्यायला माणसाला जेवण जात नाही, बडबडा केल्या पोट भरतं दारू माणसं.
हा कोमल कवा तरी त्याला काय होतंय, मी काय एवढं प- कुठं लुळू फिळून नाही आलो, कुठं झोपून नाही आलो, माझे कपडे नाहीत भरली. हा
दारुडे माणसं कुठं पडले ते सुधीत नसते, ते कुठं पडते ते कुठं लोळते ते त्यांना काय कळत नाही.
हा
घरी यायचं तरी कसं सुधारतं?
मा- दाव दाव माझ्या शर्टाला कुठं दाव चिकून लागलाय, काय लागलंय का? आलो ना मी घरी.
घरी यायचं तरी बरं सुधारतं दारुड्यांना.
हा मग घरी यायचं नाही मग कुठे जायचं म्या? हा हा गप गप रे बाबू माझं, गप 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 गप.
काय रडतोय काय ते?
मग हा
होय. रडतोय पिला?
बोल की थोडं.
ए सर पिला नाना जेवण देईन सर. ही काय मला असं पटलं नाही, उगं डोक्याला ताप देत जाऊ नका माझ्या.
काय झालंय?
जरा पटायसारखं काम करून जावं.
चांगलंच आहे कोमल, का माझं काय वाईट आहे का?
हे चांगलंय, ह्याला चांगलं म्हणतात का?
<laughs>
दोन चार शब्द कौतुकाचं का दोन वाईट शब्द बोलतात माणसं, तर कौतुक म्हणतात का?
माझं मी काय वाईट केलंय? वाईट काय केलंय मला सांग.
तुम्ही चार बिस्किटचं पुडं घेऊन आला असता तर मी नटली असती, आता नटती का? नाही ना.
चार बिस्किटचं पुढं तुम्हाला पूर्ण मी खायला तुम्ही मागितल्यावर आणतो का मागायच्या आधी आणतो? मला एवढंच उत्तर द्या फक्त. सांग दे.
आता तुला कुठलं योग्य वाटतंय ती सांगायचं, पाठीमागचं नाही. आता जे योग्य वाटतंय ती सांगायचं.
आताच तुला मी योग्य केलंय का चुकीचं केलंय ते मला पहिलं सांग.
हम्म.
सांग.
दारू डबर का खायला घेऊन येणार बरं?
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
हा चुकीचं आहे. आईवरच हात मारला की ह्या पोरीनी, आईवरच हात मारला, आईवर आईवर हात मारलाय.
नाही बापाच्या हातात.
बाकीचा विषय काय सध्या नाही आपल्याला जमणार. हा हा लोणच्याच्या फोडी बस म्हणजे होईन आग आग सगळी.
<laughs>
काय का तू एक सांगायला लागली चार बिस्किटचं पुडं न चार कुरकुऱ्याचं पुडं. पोरींनो दुपारी तुम्हाला मी काय आणलं होतं प्यायला?
काय? माझा.
माझा तुम्ही मागितला होता का?
नव्हता.
इचार. आणि आताचा विषय फकस्त आता
मग दुपारचं दुपारी झालं. आता काय त्यात? दुपारचं दुपारी गेलं, मला काय सांगायचं नाही ग बसा.
आता फकस्त म्या फकस्त चाळीस रुपये खर्च केलाय.
मग चाळीस वरती चार बिस्किट पुढं का आणलं नाही तर?
किती? ह्या पोरा लोणचं खायचंय दी बाया लोणचं.
हो का, इथं आणलंय, इथं आणलंय.
ए हो किती लोणचं आहे?
इकडे.
हो किती आहे? घे ह्यातलं घे.
नको.
खा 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 आकी बघ खा खा खाऊन दे लोणचं त्याला, लोणचं खाऊन दे.
काय खा खा.
त्याशिवाय खोकला आल्याशिवाय माणसाला कळत नसतंय.
एक तर एक एक इथं आजारी पडायला लागले, दिसत नाही तुम्हाला?
काय नाही विषय मित्रांनो, विषय मित्रांनो काय माहितीये का, सगळी कॉमेडी केली मस्तपैकी आणि कॉमेडी कशी वाटते ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि विषय मित्रांनो आपण तर पित नाहीच ते नाहीच बरं का, पण आज ॲक्टिंग केली थोडीफार. तर कोमल म्हणते ती बी बराबर आहे. तुम्ही जे बाहेर कोण दारू पिणारे किंवा कोणी कोण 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 कुठं कुठं असन काय सांगता येत नाही, मला माहीत नाही. पण विषय तीच खर्च आपण जर आपल्या परपंचात केला किंवा तुम्हाला सांगतो चार बिस्किटचा पुडा आणलं किंवा चार साबणा आणल्या, तेलाचा पुडा आणला, ह्याचं समाधान घर परपंच तेवढाच. एक तेलाचा पुडा आणला तर तुम्हाला सांगतो जवळजवळ चार पाच दिवस जातोय, आठवडाभर जातोय, त्यातच समाधान. तर असं ते मित्रांनो तिचं सांगणं एवढंच होतं की दारू प्यायची नाही, त्याच्या जागेवर तुम्ही दुसरं सामान आणा, खाऊन पिऊन सुखी राहा. आपल्या खिशात रुपया नसेल तरी चालेल, पण माणूस सुखी पाहिजे, महत्वाचा मुद्दा. बरोबर का नाही कोमल?
बरोबर आहे की.
खरं का खोटं?
मग खरं सांगेन आता.
काय खरं सांगेल?
दारू प्यायची का नाही प्यायची?
हा हा नाही नाही विषय काय सर नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटतो व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला बाय
बाय बाय.
पिल्या बाय कर की, चल लवकर बाय कर लवकर, चल कर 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 जाऊ दे.
ते तिथनंच करते.